हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, राजस्थानमधील सीकर येथील एका 9 वर्षाच्या मुलीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना आताच घडली आहे. शाळेत जेवणाचा डबा उघडताना तिला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं जात आहे. मुलगी आदर्श विद्या मंदिर शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिकत होती. शाळेच्या जेवणाच्या सुट्टीत ही घटना घडली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व मुले जेवण करत असताना टिफिन बॉक्स उघडल्यानंतर मुलगी अचानक बेशुद्ध पडली. त्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर डॉक्टरांनी तिला सीकर येथील SK रुग्णालयात रेफर केलं. मात्र नेत असताना तिला रुग्णवाहिकेत पुन्हा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. मुलाला हृदयविकाराचा झटका येण्याची ही काही पहिलीच घटना नाही. याआधीही भारतात अनेक लहान मुलांना हृदयविकाराचा झटका आला आहे. अशा परिस्थितीत प्रश्न पडतो की इतक्या लहान वयात मुलांना हृदयविकाराचा झटका का येतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लहान मुलांना हृदयविकाराचा झटका येण्यामागील कारणे काय आहेत. आणि त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं कारण आहे जन्मापासूनच हृदयविकाराचा धोका असणे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते काही मुलांना जन्मापासूनच हृदयविकाराचा धोका असतो. मूल आईच्या पोटात असतानाच जन्मजात हृदयाला छेद असणे तसेच इतर हृदयविकारासंबंधी समस्या असू शकतात. अनेक प्रकरणांमध्ये पालकांना देखील याची कल्पना नसते. कालांतराने या समस्येचे निदान होते, ज्यामुळे त्यांना त्यांचं आयुष्य भीतीत काढावं लागतं. दुसरं कारण आहे लठ्ठपणा. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि बिघडलेल्या जीवनशैलीमुळे आजकाल मुलांमध्ये लठ्ठपणा वाढत आहे, ज्यामुळे हृदयविकाराच्या समस्या देखील वाढत आहेत. एवढेच नाही तर आजकाल मुले मोबाईलमध्ये जास्त व्यस्त दिसतात, ज्यामुळे त्यांचे मैदानी खेळ होत नाहीत आणि त्यांची हालचाल सुद्धा होत नाही. अशा मुलांचे वजन अतिरिक्त वाढत जाते आणि हृदयविकाराचा झटका येणे अशा समस्या उद्भवतात. तिसरं कारण आहे पालकांचा निष्काळजीपणा. काही प्रकरणांमध्ये पालकांचे दुर्लक्ष देखील मुलांच्या हृदयविकार समस्येला कारणीभूत ठरू शकते. मुलांसमोर धूम्रपान करणे, खाण्यापिण्याचा निष्काळजीपणा, अस्वास्थ्यकर जीवनशैली या सवयी मुलांना देखील बिघडवतात. शिवाय मुलांना खेळण्यासाठी बाहेर न पाठवणे, अभ्यासाचा दबाव देणे अशा अनेक कारणांमुळे लहान मुलांमध्ये हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. चौथा आहे श्वसन संक्रमण होणे. लहान मुले, विशेषतः अगदी लहान मुले यांना निमोनिया, ब्रान्कायलायटिस सारखे श्वसनाला त्रासदायक ठरणारे आजार झाल्यास अधिक संवेदनाक्षम ठरू शकते. तीव्र श्वसन संक्रमणामुळे हृदयावर ताण येतो आणि हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. त्यामुळे लहान मुलांच्या आजाराकडे बिलकुल दुर्लक्ष करू नये. पाचवा आहे औषध किंवा औषधांचा ओव्हरडोस. काही औषधे किंवा औषधांचे सेवन एकतर चुकून किंवा जाणून बुजून मुलांच्या पोटात गेले तर मात्र त्यांच्या हृदयाच्या लयीवर परिणाम होऊ शकतो आणि मुलांना हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. त्यामुळे मुलांना औषधं देताना डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. स्वतःच्या मनाने मुलांना कधीही औषधे देऊ नये. सहावं कारण आहे आघात. गंभीर आघात किंवा छातीवर लागलेला धक्का यामुळे मुलांना हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. म्हणून खेळताना मुलांना सावधगिरीने खेळण्याचा सल्ला पालकांनी द्यावा. मुलांनी खेळताना पालकांनी लक्ष देणे आवश्यक आहे. कधीही त्याकडे दुर्लक्ष करू नये. सातवं आहे इलेक्ट्रिक्युशन आणि बुडण्याचा अपघात. मुले उत्सुक असतात आणि संभाव्य धोके समजून घेतल्याशिवाय त्यांचे वातावरण शोधू शकतात. शॉक किंवा ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे इलेक्ट्रोक्युशन किंवा बुडण्याच्या अपघातात हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. यामध्ये लहान मुलांना नक्की काय करावे हे कळत नाही आणि भीतीमुळे त्यांना कार्डिओ अरेस्ट येऊ शकतो. आता आपण मुलांमध्ये हृदयविकाराची लक्षणे कोणती असतात हे समजून घेऊया. हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे मुलांमध्ये दिसल्यास पालकांनी त्याकडे दुर्लक्ष करू नये. ताबडतोब मुलांना डॉक्टरकडे नेऊन तपासण्या कराव्यात. जाणून घेऊया संभाव्य लक्षणे. पहिला आहे त्वचा किंवा ओठ निळसर होणे. दुसरा आहे जेवताना त्रास होणे. तिसरा आहे दम लागणे. चौथा आहे थोडं चालल्यानंतरही धाप लागणे. पाचवा आहे मुलांचे अयोग्यरित्या पोषण. आता आपण मुलांमध्ये हृदयविकाराचे आजार कमी करण्यासाठी काय करू शकतो हे पाहूया. पहिला आहे मुलांच्या आहारात फळे, भाज्या आणि फायबरयुक्त पदार्थ असले पाहिजेत. दुसरा आहे त्यांना मैदानी खेळ खेळण्यात आणि व्यायाम करण्यात प्रोत्साहित करावे. तिसरा आहे मुलांची नियमित आरोग्य तपासणी करावी. चौथा आहे मुलांना स्क्रीन टाइम कमी करून तणावमुक्त वातावरण द्यावे. पाचवा आहे मुलांवर अभ्यासाचा आणि कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू नये. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.